shikshanvarta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, U-DISE Plus मधील Student Modul आणि या Student Modulवर आता एक नवीन टॅब ॲक्टिवेट झालेलं आहे, ज्या टॅबचं नाव आहे Request Management. जसं सरांना आपण एखाद्या विद्यार्थ्याची रिक्वेस्ट पाठवतो, ती शाळा ती रिक्वेस्ट अप्रुव्हल करते आणि ऑनलाईन तो विद्यार्थी आपल्याकडं येतो. अगदी तसाच प्रकार आता U-DISE Plus मधील Student Modulला सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता Request Management ही टॅब नेमकी, या टॅबवर नेमकं आपण रिक्वेस्ट कशी पाठवणार आहोत त्या संदर्भातला हा व्हिडिओ. चला तर मग आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात आधी गुगल क्रोमवर वेबसाईट टाकून आपल्या शाळेचा ID म्हणजे U-DISE number आणि पासवर्ड टाकून आधी सर्वप्रथम शाळा आपण लॉग इन करून घेऊ. पासवर्ड टाकला, कॅपचा कोड टाकला, लॉग इनवर क्लिक केलं. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर बघा, आपण काम करतो 2024-25वर, त्या टॅबला आपण क्लिक करू. ते क्लिक केल्यानंतर बघा इकडं आधी समोरचे पेज क्लोज करून घेऊ. इकडं बघा डावीकडं सर्वात खाली बघा इनपुट मॉडेल आहे. आता ते का करतोय आपण, कारण रिक्वेस्ट पाठवण्यासाठी आपल्याकडे विद्यार्थ्याचा पेन नंबर असणं गरजेचं आहे आणि पेन नंबर शोधण्यासाठी आपल्याला आधार नंबर लागतो. म्हणून आपण इनपुट मॉडेलवर गेलो आणि त्याच्यानंतर आपण त्याचा गेट पेन, ओके, आणि त्यासाठी डेट ऑफ बर्थ आणि आधार. सुरुवातीला आपण आधार नंबर टाकू. बघा त्या विद्यार्थ्याचा आधार नंबर टाकून झाल्यावर त्याच्या खाली येते बघा इयर ऑफ बर्थ, ओके, ते आपण आधी फिल करू. याच्यात आधार नंबर टाकून झाला, इयर ऑफ बर्थ टाकला आपण 2016 आणि सर्चवर क्लिक केलं. सर्चवर क्लिक केल्यानंतर बघा खाली आला बघा स्टुडंट पेन नंबर आला बघा, आला कसं खाली, आणि त्याच्यानंतर पुढे त्याची जन्मतारीखसुद्धा आलेली आहे, बरोबर. मग आता आपण हा पेन नंबर कॉपी करून घेऊ किंवा एका ठिकाणी तो पेन नंबर लिहून घ्या, कारण तो खूप गरजेचा आहे, प्रत्येक वेळेस आपल्याला तो लागणारच आहे. आपण तो पेन नंबर कॉपी करून घेतला. आता कॉपी करून झाल्यावर ते आपण टॅब बंद करू आणि याच्यानंतर आपण परत डावीकडे येणार आहोत आणि इकडे बघा स्क्रोल केल्यावर Request Management आला बघा, आलं का? इथं बघा तीन टॅब आहेत, त्याच्यात generate request, approval request आणि व्ह्यू रिक्वेस्ट. ओके, आपण एक एक बघू. आधी आपण जनरल रिक्वेस्टवर क्लिक केलं, त्याच्यानंतर आपण कॉपी केलेला पेन नंबर इथं पेस्ट करायचा, ओके, आणि इथं लिहायची आपली त्याची जन्मतारीख. ते आपण जन्मतारीख इथं तुम्ही लिहू शकता किंवा डाव्या साईड उजव्या साईडला बघा कॅलेंडर आहे, त्याच्यावरून तुम्ही ती सिलेक्टसुद्धा करू शकता. गेट डिटेल्सवर आपण क्लिक करू. गेट डिटेलवर क्लिक केल्यानंतर बघा इकडं त्या विद्यार्थ्याची पूर्ण डिटेल्स आपल्यासमोर आलेली आहे. बघा त्या शाळेचा U-DISE number म्हणजे तो ज्या शाळेत शिकतो त्या शाळेचा U-DISE number, त्याच्यानंतर त्या शाळेचं नाव, त्या विद्यार्थ्याचं नाव, त्याचं जेंडर, त्याची डेट ऑफ बर्थ, त्याचा पेन नंबर, बरोबर का नाही? ही सर्व माहिती आल्यानंतर इकडं खाली बघा एक डायलॉग बॉक्स आहे बघा. आपल्याला तो विद्यार्थी का घ्यायचा आहे, म्हणजे त्यांना रिक्वेस्ट का पाठवायची, त्याचं एक ते रिझन असतं. म्हणजेच काय की त्या विद्यार्थ्याला तुम्ही रिलीज करा म्हणून एक ऑप्शन येतं बघा. त्याच्यावर जर क्लिक केलं बघा, इथे एक ऑप्शन आला, त्याला क्लिक करून आपण ते त्यांना रिक्वेस्ट पाठवल्यावर समोर आपल्याकडं एक डायलॉग बॉक्स आला की आपली रिक्वेस्ट आपण त्याला पाठवलेली आहे आणि तो आपल्याला सूचना देतो की तुम्ही ओके म्हणा. ओके, ओके म्हटल्यानंतर ती रिक्वेस्ट तिकडं गेली. आता आपण बघा त्यातली दुसरी टॅब बघू अजून, अप्रुव्हल रिक्वेस्ट. आता अप्रुव्हल रिक्वेस्ट म्हणजे काय, समजा एखाद्या शाळेनं जर आपल्या शाळेसाठी रिक्वेस्ट पाठवली असेल तर आपण ती त्याच्यात पाहू शकतो. नो डाटा आहे त्याच्यात, म्हणजे कोणी पाठवलेलं नाही. त्याच्यानंतर तिसरी टॅब आहे बघा, व्ह्यूज रिक्वेस्ट. आत्ता जस्ट आपण ज्या शाळेला रिक्वेस्ट पाठवली त्याचं status आपल्याला त्याच्यात आपल्याला पाहता येतं बघा. इकडे बघा, आत्ता जस्ट आपण पाठवले की नाही त्याचं हे status आहे. आपल्याला वाटलं ते रिक्वेस्ट आपल्याला डिलीट करायचे तर आपण पुढं डिलीटसुद्धा करू शकतो. ओके, अशा प्रकारे आपण त्या विद्यार्थ्याचं रिक्वेस्ट पाठवू शकतो आणि ते अप्रूव्ह करू शकतो. धन्यवाद.